नमस्कार, मी Bhimrao Sirsat. आज 1 जुलै 2025. आज आपल्या बोरी अरब शहरामध्ये भीक मागू उपक्रम करण्यात आला. भीक मागू उपक्रममध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, युवा वर्ग भरपूर प्रमाणात, भरपूर मोठ्या संख्येत उपस्थित होते. या सर्व नागरिकांनी गावामध्ये फेरी लावून भीक मागितली. ही भीक मागू उपक्रम करण्याचे कारण हेच की पावसाळा पूर्व नियोजन ग्रामपंचायतनी न केल्यामुळे गावामध्ये नालीचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरत आहे. गावामध्ये नालीचे पाणी रोडवरती येत आहे. त्यामध्ये विद्यार्थी, लहान बालके येणं जाणं करतात आणि तेच पाय स्वयंपाक खोलीपर्यंत घेऊन जातात. त्यानंतर गाडी, कचरा गाडी ही सुद्धा बंद आहे. कचरा गाडी बंद असल्यामुळे गावातले घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आपण बघू शकता, दारव्हा आणि यवतमाळ या रोडवरती, डिवायडरवरती किती मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य जसेच्या तसेच आहे, पण यावर कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे पावसाळापूर्वी नियोजन म्हणून डेंग्यू, मलेरिया या इत्यादी रोगांना थांबवण्यासाठी, प्रतिबंध घालण्यासाठी त्याला कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. गावातील सर्व नागरिक ज्या ठिकाणी आम्ही जात आहोत, व्हिडिओ ऑनलाईन टाकण्यासाठी किंवा त्यांची तक्रार ऑनलाईन व्हिडिओद्वारे मांडण्यासाठी, नागरिक आम्हाला 2 वर्षा पहिले, 3 वर्षा पहिलेचे, 2022, 2023चे निवेदन दाखवतात आणि सांगतात की 2-3 वर्षापासून आम्ही तोंडी तक्रार देत आहोत, लेखी तक्रार देत आहोत, परंतु आमच्या या तक्रारीला कुठलाही उपयोग नाही. आम्ही तक्रार करून कंटाळलो आहोत. ग्रामपंचायतकडे आम्ही गेलो तर ते आमचं काम होत नाही. आम्ही सुद्धा स्वतःहून जर ग्रामपंचायतमध्ये गेलो तर ते आम्हाला सांगतात की ग्रामपंचायतकडे आता निधी उपलब्ध नाही. म्हणून आम्ही ठरवलं की ग्रामपंचायतकडे जर निधी नसेल, गावामध्ये भीक मागून आम्ही ग्रामपंचायतला पैसा देऊ. आज आम्ही काही पैसे जमा केले भीक मागून आणि ग्रामपंचायत सरपंचाकडे सुपूर्द केले. धन्यवाद. या आंदोलनामध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक नाना भाऊ राऊत, त्यानंतर आमचे मित्र गिरिराज कळंबे, शोएब हुसेन आणि मी Bhimrao Sirsat यांनी या आंदोलनाचे आयोजन केले होते आणि त्याचप्रमाणे आम्हाला सर्व जनतेकडून सपोर्ट भेटला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. हे आंदोलन आमचे नसून गावाच्या विकास कामासाठी होते आणि विकास कामासाठी सदैव आम्ही प्रयत्न करीत राहू. गलिच्छ राजकारण करणाऱ्यांनी डावपेच साधला, परंतु तो डावपेच नाकामी ठरला. गलिच्छ राजकारण करणाऱ्यांनी गलिच्छ राजकारण करत राहावं. आम्ही गावाच्या विकासासाठी लढत राहू, झटत राहू. शहीद भगतसिंग बनून समोरच्या येणाऱ्या हुकुमशाहीला भिडत राहू.
पूर्ण कचरा ग्रामपंचायत समोर टाकणार आहोत. तुमच्यात दम असेल तर मी येतो, जोडं मारा सहायच्या येईल. ग्रामपंचायत मध्ये 5 करोड रुपये येते 5 वर्षात. पैसे जाते कुठं?
नाल्या साफ नाही, नाल्या व्यवस्थित बांधून नाही, कचरा गाडी नाही. काका, भीक मांग आंदोलन को सपोर्ट करो गांव के विकास के लिए.